श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे की घरामध्ये दरिद्रता, आजारपण, पैशाची कमतरता किंवा सततचे कर्ज, सतत घरामध्ये वादविवाद हे होऊ नयेत म्हणून किंवा घरात तुमच्या कुठले वास्तुदोष असतील तर त्यासाठी काय करावे, अशा चार प्रकारचे तुम्हाला आज फोटो म्हणजे पेंटिंग मी सांगणार आहे जे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ते ज्या ज्या दिशेला सांगते तिथे तिथे लावायचे आहेत. ते केवढे असावेत तर किमान तीन बाय दोनचे ते फोटो असले पाहिजेत. तीन बाय दोन लक्षात ठेवा, तीन बाय दोनचे ते फोटो असले पाहिजेत. आता कोणत्या दिशेला कोणता लावायचा हे सांगते तुम्हाला. दक्षिण दिशा जी आहे, आपल्या घराच्या दक्षिण दिशेला अग्नीचा फोटो लावायचा, अग्नी प्रज्वलित असतानाचा फोटो लावायचा. छोट्या छोट्या फ्रेम तयार करून घ्या, असं काही नाही की खूप मोठे, तीन बाय दोन म्हणूनच सांगितलं की छोटासा दक्षिण दिशेच्या भिंतीला तीन बाय दोनचा अग्नीचा फोटो तयार करून घ्या, लॅमिनेशन करून घ्या आणि तो लावा. म्हणजे तुमच्या घरामधली सगळी जी इडापिडा म्हणजे जे म्हणतो ना आपण की तांडव असतं घरातलं किंवा जे त्रास असतो, जे वाद असतात, शत्रू असतात, ते सगळे काही तुमचे संपतील आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती तुम्हाला लाभेल. आता हे वास्तुशास्त्र सांगतं, ह्याला कोणी खोटं ठरवू शकत नाही, कारण वास्तुशास्त्र एक अभ्यास आहे. तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला, घराची पश्चिम दिशा जी असेल त्या भिंतीला डोंगराचे चित्र, पहाड ज्याला म्हणतो आपण, एखाद्या डोंगराचे चित्र तीन बाय दोनचा फोटो करून घ्यायचा आणि तो फोटो तुम्हाला घराच्या पश्चिम दिशेला लावायचा आहे. तुमची सतत डोंगरासारखी उंच अशी प्रगती होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये कायमच म्हणजे पैसा येत राहील, तुम्हाला लाभ होत राहील, धनलाभ होत राहील आणि तुमची दिवस रात्र जी प्रगती म्हणतो ती होत जाईल. डोंगरावर, डोंगर कसा असतो, उंच असतो, त्याप्रमाणे तुम्ही उंचावर जात जाल. त्यानंतर उत्तर दिशा, उत्तर दिशेला नदी, नदी कशाचं प्रतीक आहे तर शांततेचं प्रतीक आहे. तुमच्या घरामध्ये शांती राहावी, सतत तुमच्या घरामध्ये प्रवाह पैशाचा राहावा, यासाठी नदीचे चित्र तुम्हाला उत्तर दिशेच्या भिंतीला लावायचे आहेत. हे सगळी चित्र तुम्ही हॉलमध्ये लावू शकता, बेडरूममध्ये लावू शकता किंवा स्वयंपाकघरात लावू शकता. एकेका दिशेला एक एक तुम्हाला लावायचे आहेत. पूर्व दिशा, पूर्व दिशा जी आहे तिथे तुम्हाला व्यक्ती म्हणजे जिना चढताना व्यक्ती, शेजारी मी इमेज देत आहे, जिना चढताना तीन चार व्यक्ती अशा असलेल्या किंवा एक दोन व्यक्ती असलेल्या जिना ज्या चढत आहेत अशी इमेज तुम्हाला लावायची आहे. यामुळे तुम्ही सतत चढत राहाल, तुम्हाला उतार जाणवणार नाही आयुष्यात आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला पैशाची कमतरता जाणवणार नाही. तर तुम्ही सतत उंचावर जाल, प्रगतीवर जाल, चढत जाल, उतरती कळा तुम्हाला कधीही लागणार नाही. आता मानाल तर हे वास्तुशास्त्र आहे, नाही मानाल तर तुमच्यासाठी हे काहीच नाही आणि तुम्ही मानलंच पाहिजे अशीही माझी जबरदस्ती नाहीये. जी लोकं मला मानतात, जी लोकं वास्तुशास्त्र मानतात त्यांनीच हे करावं आणि त्यांनीच या गोष्टी ऐकाव्यात आणि त्यांनीच या गोष्टी घरामध्ये अंमलात पण आणाव्यात. आता ह्याच्यासोबत मी नेहमीच सांगते, तुम्ही जे कष्ट करता ते प्रामाणिकपणे करायचे, तुमचे कर्म चांगलेच ठेवायचे, नियत चांगली ठेवायची, पैसा येऊ लागला की देण्याची वृत्ती पण ठेवायची, अनाथ आंधळे पांगळे या सगळ्यांना मदत करायची, गाई जनावर कुत्रे यांच्यावर प्रेम करायचं, यांना खायला घालायचं. कुणीही तुमच्या दारात मागायला आलं तर त्याला रिकाम्या हस्ते घा पाठवायचं नाही, खाऊन पिऊन पाठवायचं. म्हणजे चांगल्या व्यक्तींना, ओळखीच्या व्यक्तींना. कुणी गरजून तुम्हाला काही मागितलं आणि तुम्ही जर त्या देणाऱ्यातले असाल, नशीबवान असाल की तुम्ही देणाऱ्यातले असाल, घेणाऱ्यातले नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीला ती वस्तू द्यायची. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती आणि कसा फरक पडतो ते. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. आता काही वस्तू दाखवते ज्या मी रोजच्या भागामध्ये दाखवत असते हल्ली. तर सगळ्यात पहिलं आहे वास्तुयंत्र. हे वास्तुयंत्र तुम्ही घरात लावलं, हे तुम्ही भाड्याच्या घरातही लावू शकता आणि स्वतःच्या घरातही लावू शकता. याच्या पाठीमागे पण काही सिम्बॉल्स आहेत आणि याच्या पुढे सुद्धा काही सिम्बॉल्स आहेत. हे जे सिम्बॉल्स आहेत म्हणजे याच्यावरचे जे सिम्बॉल्स आहेत ते तुम्हाला घरामधल्या वास्तू दोष दूर करण्याचा साठी मदत करतात. भले तुमचं आग्नेय दिशेला टॉयलेट असू दे किंवा दक्षिण दिशेला किचन असू दे, म्हणजे दिशा चुकतायत तुमच्या घरातल्या कुठल्याही गोष्टीच्या, दक्षिण दिशेला दरवाजा असू दे, अशा कुठल्याही दिशा चुकत असतील तर तुम्ही हे वास्तुयंत्र घरामध्ये लावा आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये फरक बघा की कसा पडतो ते. आता पुढची गोष्ट आहे रुद्राक्षाचे तोरण. आता हे तर आपल्या जवळजवळ निम्म्या स्वामी भक्तांकडे झालेलं आहे, इतकं हे गेलेलं आहे आणि इतका याचा फायदा लोकांना झालेला आहे. पण त्यातलं इवल आहे की तो इथनं दिसतं. तर हे आहे रुद्राक्ष तोरण. बघा आता श्रावण महिना आलेला आहे, घराला रुद्राक्ष तोरण असणे अतिशय शुभ असते. तर असं हे रुद्राक्ष तोरण आहे, हे सुद्धा तुम्ही घराला लावू शकता. तुमच्या घरामध्ये कायम भगवान शंकरांचा वास राहील आणि आरोग्य तुमचे उत्तम राहील. घराच्या बरोबर दरवाजाला, मुख्य दरवाजाला तुम्ही हे लावायचं आहे. सहा फूट आहे, पाच फूट दरवाजाला, सहा फूट दरवाजाला बसेल. ज्यांना कमी पडेल त्यांनी इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला थोडीशी लेस लावायची.
या बाजूला लेस लावायची आणि लावून टाकायचं. असं काही नाहीये की हे लावल्यावर तुम्हाला काय म्हणतात ते नॉनव्हेज खाता येणार नाही, पिरियड, याचं याला काही बंधन नाही, कारण हे दरवाजाच्या बाहेर असणार आहे. त्याचप्रमाणे घराला नजर लागू नये, दुकानाला नजर लागू नये म्हणून हे इव्हल I ज्याला आपण म्हणतो, हे इव्हल I इतकं काम करतं, इतकं काम करतं की सांगायलाच नको. हे जे क्रिस्टल आहे हा काम करतो की तुमच्या घराला कोणाचीही नजर लागू नये. बघा कोण कोणत्या नजरेनं आपल्या घरात येतं हे आपल्यालाही माहिती नसतं आणि त्यासाठी घराच्या हॉलमध्ये समोरच्या बाजूला बरोबर जिथं आल्या आल्या पटकन नजर जाते त्या ठिकाणी तुम्हाला हे इव्हल I लावायचं आहे. हे सुद्धा तुम्हाला मागवण्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला रिप्लाय जरूर येईल. आठ दिवसानं येईल, चार दिवसानं येईल, लगेच सुद्धा येईल, पण रिप्लाय येईल आणि तुम्हाला ही वस्तू तुमच्या घरपोच मिळेल. याला इव्हल I म्हणतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचनची सेवा, खरंच इतका म्हणजे इतका या सेवेचा लोकांना फायदा होत आहे, कर्जमुक्त लोक होत आहेत. आता तीन महिने झाले मी हे देत आहे, तीन महिन्यात अनुभव सांगणारी लोक सुद्धा आहेत की आम्हाला ह्याचा अनुभव आला. शंखचक्र गदा ज्याला म्हणतो आपण, त्याच्यावर शुभ चिन्ह आहेत, हे तांब्याचं आहे, यामध्ये कमळगट्ट्याचे मणी आहेत, हिरव्या बांगड्या आहेत, पंचरत्न आहे, कवड्या आहेत, या सगळ्या साहित्यासहित तुम्हाला ते मिळणार आहे. हे बघा, गोमती चक्र आहे, अशा सर्व साहित्यासहित तुम्हाला ते मिळणार आहे. तर हे आहे लक्ष्मी कुंचन सेवा, ज्याला खूप मान्यता आहे. ही कर्नाटकची एक सेवा आहे आणि ही आता आपल्या आपल्या इथे महाराष्ट्रात सुद्धा प्रचलित झालेली आहे. तर जिथं आपल्याला लक्ष्मी येते असं कळतंय असे कोणतेही पूजापाठ अवश्य करावेत. मी तर नक्कीच करते, जेव्हा मला समजतात अशा सेवा, त्या सेवा मी स्वतः नक्की करत असते. त्यानंतर कवडी तोरण, कवडी तोरण हे घराला असणे, रुद्राक्ष तोरण लावा, कवडी तोरण लावा, पंधरा दिवस हे लावा, पंधरा दिवस ते लावा आणि मला मग त्यानंतर सांगा की काय फरक पडला ते. कवडी तोरण सुद्धा इतके सुंदर आणि सुबक आहे. हे बघा, बांधणीच्या कपड्यावर केल्यामुळे ते जास्त छान दिसतं आणि त्याला कवड्या भरपूर लावलेल्या आहेत, भरपूर कवड्या याला लावलेल्या आहेत. अशा प्रकारे हे तोरण आहे, त्याला मिरर सुद्धा आहेत, त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा समृद्धी वाढेल या मिररमुळं आणि कवड्यांमुळं. आणि लक्ष्मीला अत्यंत प्रिय असं हे लक्ष्मी तोरण म्हणजे ज्याला कवडी तोरण म्हटले जाते. आता अजून एक गोष्ट, पारद शिवलिंग प्रत्येकाला बघायचं असतं. हे नव्वद ग्रॅमचं पारद शिवलिंग आहे आणि किमान एवढं तरी घरात असावं, यापेक्षा जास्त मोठं नसावं, छोटं नसावं, किमान एवढं असावं जे माझ्याही देवघरामध्ये आहे. तर पारद शिवलिंग श्रावण महिन्याच्या आत आत्तापासून जर ऑर्डर केल्यात तर प्रत्येकाला श्रावण मी हे देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरी पोहोचलं पाहिजे पारद शिवलिंग. आणि याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पण मी आणणार आहे की पारद शिवलिंग घरात का असावे. तर मैत्रिणींनो, पारद शिवलिंग देवघरात असल्यावर तुमच्या घरात आजारपण, किंवा पैशाची कमतरता, चणचण काही जाणवत नाही. साक्षात शिवशंकर भोळ्या शंकर बाबांचा वास राहतो असं शास्त्र सांगतं की हे शंकराच्या वीर्यापासून बनवलेलं आहे, त्यामुळे ह्याला अत्यंत जास्त महत्त्व आहे, खूप जास्त प्रभावशाली आहे पारद शिवलिंग. हे नको असेल तर पितळी किंवा स्फटिक सुद्धा तुम्ही माझ्याकडून मागवू शकता, तुम्हाला जे हवे ते. हे थोडे कॉस्टली आहे पण हे आयुष्यभराची इन्व्हेस्टमेंट आहे. असं नाहीये की हे आज घेतलं पुढच्या वर्षी बदलायचं आहे, तर ही आयुष्यभराची इन्व्हेस्टमेंट आहे. हे जे लोक घेत आहात एकच गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्यावर गरम पाणी आणि दूध फक्त घालायचं नाही आणि हे वरून खाली पडून द्यायचं नाही, फक्त सावकाश चांगलं वापरायचं. त्याच्यावर ठेवायला ओरिजिनल रुद्राक्ष माळ त्याच्या भोवती गुंडाळून ठेवायची आणि जपासाठी सुद्धा रुद्राक्ष माळ तुम्ही वापरू शकता. एक गुंडाळायला घ्या म्हणजे पारद शिवलिंगाच्या भोवती आणि एक जपाला घ्या. विथ सर्टिफिकेट ओरिजिनल रुद्राक्ष माळ आहे, साधी हलकी माळ ही नाही. आता मी तुम्हाला याच्याची हिंदी माहिती थोडक्यात वाचून दाखवते. रुद्राक्ष माळे माला के एक सौ आठ प्लस एक दानों की पांचमुखी रुद्राक्ष की माला मंत्र जाप में सर्वाधिक प्रयोग होने वाली माला है और इस पर किसी भी देवी देवता से संबंधित मंत्र का जाप किया जा सकता है. जैसे कि शिव महापुराण के विद्येश्वर संहिता के अध्याय पच्चीस में लिखा है, रुद्राक्ष पंचदेव शिव शक्ति गणेश विष्णु तथा सूर्य को प्रिय है, यह अन्य सभी देवों को प्रिय भी है. रुद्राक्ष माला पर सभी मंत्रों का जाप संभव है, ऐसा भक्तों के लिए निर्देश है. म्हणून रुद्राक्ष माळा ही अवश्य मागा. ही सर्टिफाईड लॅब टेस्टेड माळ आहे. फसवा फसवीचे धंदे आपल्याकडे नाहीत. कुठल्याही कस्टमरला फसवायचं किंवा त्यांच्यापर्यंत नकली वस्तू पोचवायच्या हे काम आपल्याकडे घडत नाही. त्यानंतर श्रीयंत्र, ज्याला हे मार्क असतं बघा, होलमार्क ज्याला म्हणतात, हे ह्याच्या मागं आहे. पोकळ नाही. श्रीयंत्र पोकळ घरात असेल तर काहीही उपयोग तुम्हाला त्याचा होणार नाही. ओरिजिनल श्रीयंत्र आहे, जे आपल्या गुरुमाऊलींनी केंद्रात देतात तेच श्रीयंत्र हे मी ठेवलेलं आहे आणि हे तुमच्या घरामध्ये अवश्य असावं. श्रीयंत्राची सेवा शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा या दिवशी जर तुम्ही केली तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, वायफळ खर्च वाचतात. हे आहे कुबेर यंत्र. यामुळे घरामध्ये साक्षात कुबेर देवता म्हणजे जे संपूर्ण सृष्टीवरच्या खजिन्याचे मालक चालक आहेत ते कुबेर देवता, ज्यांची मूर्ती आपण ठेवू शकत नाही, म्हणून तुम्ही हे कुबेर यंत्र जे आहे ते देवघरामध्ये ठेवू शकता. त्यानंतर सगळ्यात मोठे श्रीयंत्र जे आता मी माझ्या देवघरात स्थापन केले आहे आणि मला हे प्रचंड आवडलेले आहे. थोडं आहे महाग, मी नाही म्हणत नाही, पण छान असं ज मस्त जड असं, ह्याला पण होलमार्क होलमार्क आहे बघा, हे बघा, आणि ओरिजिनल आहे. कसं आहे बघा तुम्ही, फक्त केवढं आणि कसं आहे हातात घेऊन दाखवते तुम्हाला.
कुठूनही पोकळ नाहीये, सग-, त्रिकोण त्याचे सगळे कोन व्यवस्थित आहेत आणि अशा प्रकारे हे मोठं आहे. तर ज्यांना हवं त्यांनी मोठं सुद्धा मागवा. तुम्हाला जशा जशा जमतील तशा तशा वस्तू मागवा, पण या घरामध्ये असावा असाव्यात असं आपल्याला स्वतः गुरुमाऊली सांगतात की हे सगळं घरामध्ये असावं आणि हे असल्यानं काय फायदा होतो हे देखील ज्या जे लोक केंद्रात जातात, मठात जातात त्यांना याची प्रचिती माहिती आहे. आपलं वटवृक्षाचं झाड हे सुद्धा बऱ्याच जणांना पाहिजे आहे. इथं लाईट आहे, हे फक्त लाईटला जोडायचं आणि याच्या खाली ठेवण्याच्या मूर्ती सुद्धा आपल्याकडे आहेत. ज्यांना हवं त्यांनी हे झाड मागवू शकता. ह्यातली एक छोटी आणि ही साईज आहे, अजूनही मोठे येतील पण मोठ्यापेक्षा हे बरं पडतं. छोटंसं कुठेही हॉलमध्ये लावलं तरी सुद्धा सुंदर दिसतं. आणि दिवसभराच्या शेजारी स्वामींचा जप लावून ठेवायचा, जपाचं मंत्र आणायचं आणि जप लावून ठेवायचा, खूप छान प्रभाव पडतो. त्याचप्रमाणे गाय वासरू, हे बघा, हे आहे गाय वासरू ज्यावर सगळे चिन्ह आहेत, शुभ चिन्ह आहेत. गाय वासरू सुद्धा कामधेनू ज्याला म्हणतो आपण, हे घरामध्ये असेल तर तुमची प्रत्येक कामे होतील आणि कामांमध्ये अडचणी तुमच्या येणार नाहीत. हकीकची माळ, हकीक हा सुलेमानी हकीक ज्याला म्हटलं जातं, हा तुमची तुम्ही जर गळ्यात घातलीत माळ तर तुमच्याकडे पैसाच पैसा येऊ लागतो असं म्हटलं जातं. अर्थात कष्ट केल्याशिवाय नाही बरं, पैसाच पैसा येतो, पण कष्ट केलं तर. आणि त्याचप्रमाणे ही तुम्ही याच्यावर लक्ष्मीचा कोणताही जप केलात तरी तुमच्या घरामध्ये भरभराट राहील. फक्त पिरियडच्या काळात ही काढून ठेवायची माळ किंवा याला हात लावायचा नाही. ही प्युअर हकीकची माळ आहे, ओरिजिनल, एकदम ओरिजिनल हकीकची माळ आहे. ही पण तुम्हाला हवी असेल तर मागवू शकता. त्याचप्रमाणे स्फटिक आणि कमळगट्ट्याची माळ सुद्धा आपल्याकडे आहे. अजून दोन तीन प्रकारच्या आहेत, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन, कारण व्हिडिओ बराच मोठा झाला. आणि आता मी गळ्यात घातलेलं फिरोजा बघताय, याच्या अंगठ्या सुद्धा लवकरच आणि पेंडंट सुद्धा लवकरच आपल्याकडे येणार आहेत. फिरोजाची महती सांगायलाच नको, साक्षात सलमान खानच्या हातामध्ये आयुष्यभर फिरोजा आहे, तर हे सुद्धा आपल्याकडे लवकरच येणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. जी वस्तू आवडेल ती व्हॉट्सअपवर मेसेज करून विचारा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय मिळेल. श्री स्वामी समर्थ.